हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर आज आपण एका जुन्या कुर्तीचा रियूज करणार आहोत. फ्री ऑफ कॉस्ट आहे, कोणीही बनवू शकतं. ज्याला मशीन काम येत नाही, ज्याला काही मेजरमेंट घेता येत नाही ते सुद्धा हे बनवू शकतं, कारण की याला जास्त मेजरमेंट नाही आहे, अंदाजेसुद्धा तुम्ही हे बनवू शकता. तर इथे जे आहे तर कुर्तीचा मी एक भाग जो आहे तो इथे कट करून घेणार आहे आणि याचं मेजरमेंट जे आहे ते बघूयात आपण. ते आहे पंधरा बाय पंचवीस इंच याचं मेजरमेंट आहे. आणि इथे आपल्याला आता शॉपिंग बॅगसुद्धा लागणार आहे आणि ही शॉपिंग bag जी आहे ती प्रत्येकाकडे अवेलेबल असतेच आणि प्रत्येकाकडे आहे असतेच, त्यामुळे ही फ्री कोणालाही मिळेल. आणि याचे जे दोन भाग जे आहेत ते आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. आपल्याला सिंगल पीस इथे तयार करायचा आहे. तर एक साईडने साईडने आणि एक खाली आपल्याला तीन बाजूंनी आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला कट करून घेतल्यानंतर एक सिंगल पीस जो आहे तो आपल्याला मिळतो आणि या सिंगल पीसचा आपण इथे उपयोग करणार आहोत. जर एवढा पीस आपल्याला इथे तयार झालेला आहे आपल्या शॉपिंग bag चा. त्यानंतर शॉपिंग बॅगवरती आपल्याला जे आहे तर जो कुर्तीचा जो तुकडा आहे तो आपल्याला आपल्याला उलटा ठेवायचा आहे, म्हणजे सरळ बाजू जी आहे ती आपल्याला कुर्ती शॉपिंग बॅगवरती ठेवायची आहे आणि तिघं बाजूंनी आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी तिघं बाजूने शिवून घेतलेला आहे. खालचा भाग जो आहे तो मी ओपन ठेवलेला आहे, इथे ओपन ठेवलेला आहे आणि एक्स्ट्राची जी शॉपिंग bag जी आहे ती आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे, आजूबाजूने कट करून घ्यायची आहे. एक्स्ट्राची shopping bag जी आहे ते मी इथे कट करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला आतून कपडा जो आहे तो बाहेर काढायचा आहे. हे जेव्हा ऑर्गनायझर तयार होईल ते खूप क्लिअर तयार होणार आहे, कुठेही आपल्याला धागे वगैरे दिसणार नाही आहे. खूप सुंदर हे तयार होणार आहे. खूप कमी वेळेत आणि खूप कमी मेहनतीत आणि खूप कमी खर्चात आपण याला बनवायचं आहे. त्यानंतर खाली जो ओपन भाग जो आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून इथे असं शिवून घ्यायचं आहे आणि सगळ्या बाजूंनी आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी इथे खालचा भाग जो आहे तो फोल्ड करून इथे शिवून घेतलेला आहे आणि सगळ्या बाजूंना इथे टॉप स्टिच जे आहे ते कमी करून घेतलेलं आहे. याचं मेजरमेंट जे आहे ते आता तयार झालेलं आहे, ते म्हणजे आता चौदा बाय चोवीस इंच याचं मेजरमेंट आहे. त्यानंतर आपल्याला अकरा इंचावर असं मार्क करायचं आहे. अकरा इंचावर मार्क करून आपल्याला इथे अशी एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. इथे अशी एक लाईन ड्रॉ केल्यानंतर आपल्याला इथे जो आहे तो एक कार्डबोर्ड घ्यायचा आहे. चार बाय चार इंचाचा मी इथे कार्डबोर्ड घेतलेला आहे आणि जिथे आपण साडे अकरा इंचावर मार्क केलं होतं तिथून खाली सेंटरवरती मार्क करून आपल्याला हा कार्डबोर्ड जो आहे तो ठेवून द्यायचा आहे आणि ह्या इथे आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. कार्डबोर्डच्या आकाराचा आपल्याला इथे पेनाच्या साहाय्याने आपण इथे मार्क करून घेणार आहोत.
तरी मी इथे मार्क करून घेतलेला आहे आणि आपण इथे जे मार्क केलेलं आहे इथे आपल्याला शिवून घ्यायचं आहे चौकोनी भागावरती. तर बघू शकता तुम्ही, मी इथे शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे मध्यभागी जो आहे तो अशा पद्धतीने कट करायचा आहे आणि जिथपर्यंत आपण शिवलेला आहे चौकोनी भाग तिथपर्यंत आपल्याला इथे असा कट मारायचा आहे आणि मधला भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. खूप सुंदर हे ऑर्गनायझर तयार होतो. खूप कमी वेळेत आणि खूप कमी मेहनतीत आपण हे तयार करणार आहोत आणि ते पण जुन्या कुर्तीपासून. जुन्या कपड्यांचा आपण खूप छान उपयोग करू शकतो. आपले कपडे जे आहेत ते बरेचसे चांगले असतात, पण आपण ते टाकून देतो, तर त्या टाकून न देता त्याचा असा यूज करू शकतो. तर इथे तुम्ही एखादी लेस वगैरे जॉईन करू शकतात. इथे मी एक प्लास्टिक घेतलेलं आहे आणि प्लास्टिक जे आहे ते आपण जेव्हा ग्रोसरी आणतो तेव्हा अशा प्लास्टिकच्या ज्या कॅरी bag असतात ते आपल्याला मिळत असतात. आणि ही जी bag आहे ती भरपूर जाड आहे आणि टिकाऊ आहे, मजबूत आहे, त्यामुळे मी हिचा वापर इथे करणार आहे. याचा मी एक पीस इथे तुकडा जो आहे तो कट करून घेणार आहे. यापेक्षा आपल्याला थोडंसं एक इंच एक्स्ट्रा घेऊन आपल्याला हे जे आहे इथे आपल्याला शिवून घ्यायचं आहे. या चौकोनी भागावरती जो प्लास्टिकचा कपडा तुकडा आहे तो इथे ठेवून घ्यायचा आहे आणि सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे. त्यावरती मी लेससुद्धा लावून घेतलेली आहे. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या लेसने सुद्धा असं डेकोरेट करू शकता. इथे अशा पद्धतीने आपल्याला प्लास्टिक लावून हे तयार झालेलं आहे आणि जिथे आपण अकरा इंचावर मार्क केलेलं आहे तिथून असं फोल्ड करायचं आहे आणि दोघी दोन्ही बाजूने आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. इथे मी दोन्ही बाजूने शिवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते इथे आता आपल्याला वेलक्रो लागणार आहे किंवा तुम्ही इथे टच बटनसुद्धा वापरू शकतात. तर इथे वेलक्रो अशा ठेवून द्यायचे आहेत आणि इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे वेलक्रो जे आहेत ते शिवून घेतलेले आहेत आता. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते व्यवस्थित असे दोरे वगैरे काढून घ्यायचे आहेत आणि हे आपल्याला खूप क्लिअर असं तयार होतं, कुठेही तुम्हाला जॉईंट वगैरे दिसणार नाही. बघू शकता किती सुंदर आतमध्ये दिस दिसतंय, खूप सुंदर दिसतं दिसायलाही, खूप छान आहे हे. आणि अशा पद्धतीने आपण साडी किंवा ड्रेस यामध्ये ठेवू शकतो आणि आपल्याला प्लास्टिकमधून कलर पण दिसेल की आपण कोणत्या कलरची साडी यामध्ये ठेवलेली आहे किंवा कोणत्या कलरचा ड्रेस आपण यामध्ये ठेवलेला आहे. बघू शकता खूप सुंदर आपलं sadi cover जे आहे ते तयार झालेलं आहे. फ्री ऑफ कॉस्ट आहे, नक्कीच ट्राय करून बघा. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपण नेहमी बनवल्या पाहिजेत आणि खूप सुंदर हे तयार झालेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.